या बातमीचे प्रायोजक Kia Motors presenting new Seltos. आजच Solapur आतील कोंडी येथील सेलिब्रेट किया शोरूमला भेट द्या.
लोकसभा निवडणुकीसाठी Maharashtra प्रदेश काँग्रेसची 52 जणांची जम्बो प्रदेश निवडणूक समिती आज जाहीर झाली आहे. प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे या समितीचे अध्यक्ष असतील, तर विधिमंडळ पक्षनेते बाळासाहेब थोरात, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्यासह माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण, सुशीलकुमार शिंदे, केंद्रीय काँग्रेसमधील Maharashtra तले पदाधिकारी मुकुल वासनिक, अविनाश पांडे, रजनी पाटील आदी नेत्यांचा या समितीमध्ये समावेश करण्यात आला आहे. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी या समितीच्या नेमणुकीला संमती दिल्यानंतर पक्षाचे संघटना सरचिटणीस वेणुगोपाल यांनी प्रदेश निवडणूक समितीची घोषणा केली. समितीचे सदस्य पुढीलप्रमाणे: नाना पटोले अध्यक्ष, बाळासाहेब थोरात, अशोक चव्हाण, सुशीलकुमार शिंदे, पृथ्वीराज चव्हाण, मुकुल वासनिक, अविनाश पांडे, विजय वडेट्टीवार, माणिकराव ठाकरे, शिवराज पाटील, चंद्रकांत हंडोरे, रजनी पाटील, यशोमती ठाकूर, प्रणिती शिंदे, मुंबई प्रदेश काँग्रेस अध्यक्ष वर्षा गायकवाड, मोहम्मद आरिफ नसीम खान, बसवराज पाटील मुरुमकर, कुणाल रोहिदास पाटील, सतेज बंटी पाटील, विलास मुत्तेमवार, डॉक्टर नितीन राऊत, संजय निरुपम, सुनील केदार, के.सी. पडवी, डॉक्टर विश्वजित कदम, अमित देशमुख, भाई जगताप, मोहन जोशी, अस्लम शेख, सुरेश शेट्टी, शिवाजीराव मोघे, हुसेन दलवाई, अनीस अहमद, संजय दत्त, पृथ्वीराज साठे, रामकिशन ओझा, हर्षवर्धन सपकाळ, महेश के. मलिक, वसंत पुरके, नाना गावंडे, प्रमोद गोरे, डॉक्टर भालचंद्र मुणगेकर, अभिजित वंजारी, मुझफ्फर हुसेन, अमर राजूरकर, शरद अहिरे, अनंत गाडगीळ, सिद्धार्थ हत्ती अंबिरे, भानुदास माळी, अभिजित सपकाळ.
विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, जागा तुमची, रचना, व्यवस्था आणि निर्मिती आमची. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, आपल्या जागेवर स्वप्नातील बंगला, अपार्टमेंट बांधण्यासाठी, अत्यंत दर्जेदार बांधकाम करून घेण्यासाठी, आपली वास्तू सुयोग्य किमतीमध्ये करण्यासाठी, सुनियोजित वास्तू रचनेत बनवण्यासाठी आजच विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर ॲग्रीमेंट करा. चला तर मग आपल्या जागेवर सुसज्ज बांधकाम करण्यासाठी विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर करार करूया. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, मोबाईल 7709852008.